वैयक्तिक पंचनामे करून देय असलेली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलं की खरीप 2023 पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. या निमित्ताने तुळजापूर तालुक्यातील जवळगा मेसा येथील ग्रामस्थांनी भेटून सत्कार केला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत ज्या शेतकऱ्यांनी वेळेत कंपनीला कळवले आहे व ज्यांचे पंचनामे झाले आहेत त्यांना हा पीक विमा 2023चा मिळालेला आहे. तर त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत वेळेत कळवले परंतु पंचनामे झाले नाहीत अशा शेतकऱ्यांना देखील ठराविक रक्कम निश्चित मिळणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर सुमारे 1,92,000 शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याची तक्रार दाखल केली आहे. आता त्यांचे वैयक्तिक पंचनामे करून देय असलेली रक्कम खात्यावर जमा झाली असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप पीक विमा 2023ची नुकसान भरपाई रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. तर त्यांनी आणखीन काय माहिती दिली आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर म्हटलं की शेतकरी बांधवांना प्रत्येक परिस्थितीत पाठिंबा देणं, त्यांच्यासाठी कार्य करणं हे माझे कर्तव्यच आहे. या सत्काराबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी असल्याचं या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.